नमस्कार मित्रांनो, मी मोहन प्रभाळे आणि आता आहेत आपण सनेजच्या प्राईम शॉप लोणीकंद या ठिकाणी. आपल्यासोबत आहेत नवनाथ माने सर, कोरेगावमधून सर आहेत. ऑलरेडी सरांचे हेल्थचे इश्यू होते आणि मागच्या काही दिवसापासून सर कंटिन्यू अकाई सोना वापरत होते. तर त्यांना काय रिझल्ट भेटलेत, ॲक्च्युली काय प्रॉब्लेम होते हे त्यांच्या तोंडून आपण समजून घेऊ. सर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. नवनाथ बाबुराव माने.
बरं, तुम्ही काय करताय?
PMTमध्ये ड्रायव्हर.
बरं बरं, सर PMTमध्ये ड्रायव्हर आहेत.
हां.
आणि काय आरोग्याचे इश्यू होते सर तुम्हाला?
मला बीपीचा त्रास होता आणि 2 टाईम मी गोळ्या खात होतो बीपीच्या.
बर बर बर
आणि मी तुमचं हे प्रोडक्ट घेतला, अकाई सोना आणि तुळशी ड्रॉप वापरला.
बर बर.
डायरेक्ट
सर म्हणतात की हे आकाश सोना किती दिवस वापरलं सर तुम्ही?
3 महिने वापरला.
बरं, 3 महिने वापरलं आणि एक सोबत तुळशी ड्रॉप वापरलं.
हो.
बरं, आता काय फिलिंग आहे तुमचं?
एकदम ओके. काही बीपी वगैरे काही होत नाही, एकदम लेवलला राहते बीपी.
बर, गोळ्या बंद केल्या, काय म्हणताय?
गोळ्या वगैरे बंद केल्या मी. हो हो.
वा वा. आज बघा ना सर, समाजामध्ये मार्केटमध्ये खूप लोकांना त्रास आहे आज बीपीचा वगैरे, तर लोकांना काय मेसेज असेल तुमचा? का तर बघा ना, आज वैद्यकीय फील्डमध्ये, आता मी का सांगा, वैद्यकीय फील्डमध्ये ना एखाद्या व्यक्तीला बीपी डिटेक्ट झाला तर आयुष्यभर गोळी खायची सांगतायत, पण तुम्ही सांगताय काय की माझी गोळी बंद झाली, तर लोकांना काय मेसेज असेल तुमचा?
सगळ्यांनी ही घेतल्यामुळं गोळी बंद होती, ही स्वतःवर अनुभव घेतला, त्याच्यामुळं लोकांनी पण घ्यावं हे.
तुम्ही समाधानी आहेत?
ओके, समाधान.
Yes sir, yes yes, okay, thank you.